Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विहिरगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. 14 एप्रिल म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ज्या महामानवाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, एक आगळी वेगळी ओळख देऊन समाजात मानाचे स्थान दिले, महिलांना सन्मानाचे जीवन देऊन अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेले, या देशाला समता, बंधुता आणि न्यायाची राज्यघटना दिली, अशा या महान कायदे पंडित, ज्ञानाचा महासागर, विश्वरत्न, दुःखितांचे पीडितांचे कैवारी, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून गावामधून मुख्य मार्गाने रॅली काढून भीमजयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सर्व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाला पोलीस प्रशासन, पोलीस हवालदार निलेश वाडई, पोलीस शिपाई किरण दासावार, होमगार्ड प्रवीण चौधरी, प्रीतम नागोसे, अविनाश गणफाडे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.